सांधिक सांगा मला काय बोलू काय बोलू हा सर मी काय बोलू मी काय सांगू तुला तुझे मला समजा नाही काय बोलू आता जाऊ दे मी जातो साहेबाकडे जाऊ दे हा तू कुठे हा सर तू कुठे आहे मी इथं घनसे फाट्यावर हा सॉरी घनसे फाट्या नाही कोणता फाटा काय नाही हा एक म्हणा सर तुम सोबत हो हो भैया कोणता फाटा हा फाटा कोणता आहे पाणीवाडी फाटा हा सर पाणीवाडी फाटा कोणी सोबत तुझ सोबत कोण आहे को सर मी आणलं बर सर त्याने चांगलं आणलं मला मस्त आणलं मोठा कार्यक्रम केला त्यानं सर त्यांच्यावर काहीतरी करा ना सर तुम्ही गुन्हा दाखल करायला सर मला प्लीज एवढं तर माझ्यासाठी मा, एवढं आणलं त्या सरांना फोन लावा ना माझ्या सरांना तिथे परिषद साहेब सगळे जाम फार परिश्रम कोणते समर्थ चुरी चोरी घ्यायचं नाही सर मी पण पर परेशान आहे पण पर मला माझा गुन्हा दाखल करायला हवा मला मारल रुपये करा सर तुम्ही जेवढा दहा रुपये जायला पाहिजे तिकडं दारू, दारू काय सर पुन्हा दहा रुपये जायला पाहिजे मी दारू आता पिलो सर काय करणार त्याला पिलो आणि बरबड करतो त्यामुळे आणखीन चर्चा होते बाळा तू नॉर्मल हो ना मला काय समजायला सर आता बोल मी आडोकर मला रेड विचार पोराकडे पाहून काय होणार सर सांगा मी मला रोड विचार पाहिजे पाहिजे काय होणार ना सांगा सर तुम्ही तुम्ही माझ्याकडे मला काय वाटला वाटला सगळ्यात मन श्री कळते म्हणून फोन करतो तुला मी दारू पितो कड पितो तू समजला सर तुम्हाला मी जालन्यात येतो भेटा तुम्ही ओळखू शकल नाही मला अजून तुम्ही ओळखलच नाही सर मला अजून ए तुम्ही तुमचा रायटर होतो तेव्हा पण मला ताण होता रायटर नव्हतो नाही तरी पण ताण आहे मला तू कुठे येतो मी तुला भेटा मी काय करू सर तुम्ही सांगा बघ मला तुम्ही सांगणं बोलतो मी सर मी तसं करतो मला पण समजत नाही सांगितलं काय माझे शब्द आहे सांगायला या गोष्टी काय काय करू मी समजत नाही मला आता मी आता दुविध पोहोचलो पाहिजे तुम्ही माझे गुरु एवढं तुम्हाला एवढं जीवन मी सर माझ्या माझा अरे काय आता इकडं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर इकडं करू वाटत नाही बायको गेली तिला मला ठेवा वाटते माझव म्हणजे माझ्या बाकी माझव आलं पाहिजे सगळं वाया गेल सर हो काय गुरु माझ्या दातन माझे गोर झाले असं विषय झाला सगळं काय करू सर मला नाही सर मी म्हणून मी दारू सर तुम्ही म्हणता दारू करून पितो दारू करून पितो सर हे कार सगळं माहिती त्याला त्याची राडा केला सर गंजा केला सर के ते mm. तुम्ही मला शिवी शुण दिल ना शिवी mm. त्यामुळे मी दारू दारो तिथं माहिती का तुम्ही जर मला शिवी दिली माझ्या आणीन आठली सगळं झालं असत क्लिअर म्हणजे मला असं वाटतं की एवढे मोठी चांगली कार्य करून साहेबाला आपण खुश करतो सगळं विषय करतो

मान्य केलं मी हो होला, हो केलं माझी सर पण तरी पण साठी मी सर ती पण ड्युटी शू करीसी फक्त सर तुमच्याकडे फोन तुम्ही मला बोलले ना त्या दिवशी नेटला येऊन ड्युटी तुला लागेल म्हणून सर पत तुमच्याकडे फोन माझे साहेब नाराज नाही व्हायला पाहिजे म्हणून मी केलं सर ते करतो ना सर मग कहून माझे मागा असं मग हे बारा भानगडे असं पण नाही की मी खूप पैसा कमवला असं हे पण नाही सर काय मी यार का। मला पण नाही काय करू मी माझी लाईफ लाईक खराब आहे सर माझ्या लाईफमध्ये सर तुम्ही तुम्ही मी मी काय म्हणतो सर चल आहे काय मी काय बोलत नाही आता मला काहीच बोल वाटत नाही सर तुम्हाला <laughs> मी तुम्हाला हो हो म्हणतो सर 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 आता सर तुम्हाला काही मी उलट आता बोललं मग तुम्ही मला नाही ओळखू शकल नाही माहिती एवढे तुम्ही एवढे कोर्स केले सर हे केले ते केले ओळखू शकले नाही सर मला तुम्ही चाल सर ठीक आहे सर काजी घ्या काजी घ्या काजी घ्या काजी घ्या चला ठीक आहे जे होईल माझं माझं करतो आयुष्यात काय ते जा मी आता एसी जाऊ भेटत नाही कोणाला भेटत नाही मी आता म्यूट होऊन जाणार म्यूट नो टॉकिंग कोणाला बोलायचं नाही मला आता सर रिपीठ रिपीट ते दुःख होत काय कोणी ओळख नाही मला कोणी ओळखलं मला तुझी वाटतं यासाठी तुला नाही संदीप तुम्ही जीव लावता मला पण तुम्ही नाही ओळखणार सर मला बाळा पण चूक आता हाताला जाळून टाकू माझ्या मी काय करू यार झाली चुक मला ओळलं माझ्या बाय पण नाही ओळखल तुम्ही नाही ओळखलं ओळखल नाही ओळखल मला रोड वाढते काय जाऊ मला फोन ठेवा तुम्ही जाऊ द्या फोन करू जाऊ द्या सर फोन केला तुम्ही बोला ना म्हटलं फोन केला सर ते व्हॉट्सअप वर बोला म्हटलं माझ्या बायकोच नाही काय लय म्हणजे तिचं झालं पण माझ्या मॅडमला सांगा की माझ्या असं आमिष वगैरे दाखवू नका असं काहीच नका दाखवू आणि ती जर उद्या झाली सर कन्व्हिन्स मी गुन्हा दाखल करून टाकन सर काहीच नाही दाखवत आणि सर हे तुमचं त्या नाईटला तुम्हाला पकडलं त्या नाईट पासून नाही तुम्ही मला नाईट लावायच्या मागून तुमचं चालू सर माझ्या बायको सोबत मला तुमच्या तोंडातून ऐका सर ते तर माझी बायको मला बोलणारच पण तुम्ही सांगितलं मला खूप चांगलं होईल सर मी तुम्हाला माफ करू शकतो सर ह्या ह्या प्रकरणामध्ये आणि तुम्ही मला सकाळी फोन करता ना सर तुम्ही तीस तारखेला ती नाही का रिकॉर्डिंग मी व्हायला करून टाकन सर मी आतापर्यंत फक्त शांत बसले फक्त कारण की आतापर्यंत तुमच्यासोबत दीड वर्ष राहिलो सर मी आणि तुम्ही माझं लई भोळ्यापणाचा लई गलत फायदा घेतला सर तुम्ही सर काहीच समजा काय बोलायचं तुम्ही सांगा मला केव्हापासून सर किती वेळ वेळ झोपले माया तुम्ही ना बायको सोबत काहीच नाही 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 असं होऊ शकत नाही मला आता माझा एका मित्रांनी फोन केला की संदीप म्हणे हे, हे ना अचानक होऊ शकत नाही म्हणे साहेबच्या घरात झोपू शकत नाही ते घरात ते कॉन्डमचे पॉकेट सापडले तुमचे तुम्ही मासमोर समोर किती अवघड सर हे आणि त्या नाईटला नाही घडलेले तुम्ही पहा नाईटला जेव्हा ना डिविजन ग राहायचे ना सर तेव्हा तुम्ही मला नका तुम्ही म्हणायचे तू पुढचा मी मागून येतो गाडी येऊन तेव्हा तुम्ही माझ्या बाईक झोपायचे मॅडमला सांगा ना आता सर मॅडमला सांगा ना मॅडम आमचं लगेच तेव्हा बोलतो ते तू माझ्या साहेबवर हार घेतो का असं घेतो का माझ्या बायकोला म्हणते ती तू जातो नवरा काय करत ते कर म्हणजे तुम्ही काय खाऊ घातलं माझ्या बायकोला सर असं हा सर ती सर झाली सर मग कन्व्हिन्स तर मग बोला सर बोला सर तुम्ही बोला केव्हापासून सर तुमचं आणि किती झोपले तुम्ही माझ्या बायकोसोबत मला ते मला ऐकून घे सर तुमच्या तोंडातून सर का मी काय म्हणतो सर बोला ना ते मॅडम सोबत बोला ना सर काय ते हॅलो नाही सर बोला किती दिवस झोपले माझ्या सोबत मला सात ती रात्र तुम्ही तुम्हाला ओपन मी तुम्हाला पकडलंच म्हणा पण ह्याच्या आधी माझ्या सोबत तुम्ही किती दिवस झोपले सर सर ऐका सर मला तुमच्या तोंडातून चालन ठीक आहे तुम्ही असं नाही म्हणणार मग आता काय बायकोच्या बोलान तर मग सर तुम्ही मला बोलणं का बरं मग याच कोण केलं म्हणून काय वाईट करायचं कर बाळा आता काय सांगू तुला मग तुम्ही सांगणार नाही समजा किती वस्तू म्हणजे तुमची काय ऑप्शन नाही तुम्ही सांगणारच ना समजा तेवढीच एक रात्र होते का तुम्ही माझ्या बायको सोबत का त्याच्या आधी पण तुम्ही होते सर त्या नाईटला तुम्हीच पाहिलं तुमचे कोंडम पाकिट ते माझंच कोंडम घेतलं ना वापरायला बोला ना सर आता आता काय घाबरतं सर बोला ना सर ते आहे माझं तुम्ही तुम्ही मला बोलले आहे माझ्याकडे सर असं मी काय खोटं नाही करत माझं ना का नारको जरी केलं ना सर कुठं मी येणं त्या गोष्टीला मी सामोरं जायला तयार आहे सर कारण माझ्या बाईकून तुम्ही माझ्या पाठीमाग खूप मोठा गेम खेळला